नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या चॅनलमध्ये. आणि आजचा विषय खूप महत्त्वाचा आणि गंभीर विषय आहे की आपण शिकत असताना आपल्या क्लासमधील काही मुलं टॉपर येतात, पण ते टॉपर कसे येतात? जर आपल्याला टॉपर यायचं असेल क्लासमध्ये तर काय करायचं? टॉपर येणं म्हणजेच काय की जो कोणताही सिलेबस आहे, अभ्यासक्रम तुम्ही शिकत आहात, त्या अभ्यासक्रमामध्ये तुम्ही जास्तीत जास्त मार्क्स मिळव मिळवता आणि सर्वात जास्त मार्क्स जो मिळवतो त्याला टॉपर म्हटलं जातं. मग आता हे टॉपर कसं व्हायचं, टॉपर कसं बनायचं? तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये टॉपर बन ब बनण्यासाठी काही गुप्त राज आहेत ते मी आज तुम्हाला सांगत आहे. तर ते सिक्रेट्स या व्हिडिओमध्ये आपण पाहूया, जेणेकरून तुम्ही पण टॉपर येऊ शकता. तर जर तुम्ही ते सिक्रेट्स जर प पालन केलं तर तुम्ही टॉपर येण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे. तर आता पाहूया टॉपर कसे बनतात. टॉपर होणे म्हणजे जन्मजात हुशारी नाही. टॉपर हा फक्त योग पद्धत, नियमिता नियमितता, अभ्यासाची स्मार्ट पद्धत वापरणारा विद्यार्थी असतो. इथे टॉपर विद्यार्थ्याची दहा गुपित अगदी सोप्या भाषेत दिली आहे. आता मी तर खाली मी टॉपर येण्याची गुपित सोप्या भाषेमध्ये लिहून दिलेले आहेत, जे की मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. तर आता सिक्रेट नंबर वन, गुपित नंबर एक, स्पष्ट ध्येय. कुठल्याही गोष्टीची सुरुवात ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस आपलं स्पष्ट ध्येय असणं खूप महत्त्वाचं आहे. ध्येय जर स्पष्ट असेल तर आपण ती गोष्ट करण्याच्या मागे लागतो आणि ती गोष्ट पूर्णत्व करणं करून टाकतो आणि त्यालाच म्हणतात की मी सक्सेस झालो, मला सक्सेस मिळालं. तर सगळ्यात पहिली गोष्ट आहे की तुम्ही तुमचं ध्येय स्पष्ट ठेवायला हवं. जर तुम्हाला एक्झाममध्ये टॉपर यायचं असेल तर तुमचं ध्येय हे स्पष्ट आणि मजबूत असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर टॉपरकडे नेहमी दैनंदिन, साप्ताहिक आणि वार्षिक ध्येय असतात. टॉपर्स जे कोणी व्यक्ती असतो, मुलं असतात, ते रोजचे ध्येय असतात त्यांच्याकडे, साप्ताहिक ध्येय असतात आणि वार्षिक ध्येय पण ते ठरवतात. त्यांना माहीत असतं की कोणता विषय कधी पूर्ण करायचा. छोट्या छोट्या ध्येयांचे मोठे मार्क्स मिळतात. तर हे जे टॉपर जे असतात तर ते ते एक प्रकारची रणनीती तयार करतात, छोटे छोटे ध्येय निर्माण करतात आणि ते ध्येय पूर्ण करून शिन्या मोठं ध्येय त्यांचं पूर्ण होतं आणि त्यांना जास्तीत जास्त मार्क्स मिळतात. तर आता सिक्रेट नंबर दोन पाहूया आपण. याच्यामध्ये स्वतःची स्टडी स्ट्रॅटजी. आता काही लोक इतरांच्या स्टडीच्या स्ट्रॅटजी आहेत त्या कॉपी करतात, पण तुम्हाला टॉपर यायचं असेल तर टॉपर हे स्वतःची काहीतरी एक स्ट्रॅटजी तयार करतात, स्वतःची रणनीती तयार करतात. कशा प्रकारे अभ्यास करायचा आहे त्यांना ते ठरवतात आणि त्यांच्या रणनीतीनुसार योग्य पद्धतीनं त्याला त्याची अंमलबजावणी करतात आणि त्यानंतर ते पुढं यशाची पायरी चढतात. तर आता जे काही आहे स्वतःची स्ट्रॅटजी ठरवायची आहे. टॉपर प्रत्येक विषयासाठी वेगळी पद्धत वापरतो.
थिअरी विषय जे असतात त्याचे नोट्स काढतो, रिव्हिजन वा करतो. गणित विषय असेल तर जास्तीत जास्त सराव करतो, प्रॅक्टिस करतो. भाषा विषय असेल तर लेखन आणि वाचन करतो. एकच पद्धत सर्वांसाठी हे टॉपर मानत नाही. तर टॉपरचे विचार जे असतात ते थोडे वेगळे असतात इतरांपेक्षा. तो एकच पद्धत सगळ्यांसाठी वापरत नाही. ते विषयानुसार, कंटेंटनुसार काय करतो, आपापली अभ्यासाची पद्धत तो बदलतो. तर ही हे जे गुपित आहे हे टॉपर हे प्रकारचे गुपित वापरतात. त्यानंतर आहे गुपित सिक्रेट नंबर तीन, स्वतःचे नोट्स बनवणे. टॉपर स्वतः हाताने नोट्स बनवतात. ते इतर नोट्स वाचन बी करतात, पुस्तकं पण वाचतात, पण ते त्यांना योग्य वाटेल तसे स्वतःचे नोट्स बनवतात. आता नोट्स का महत्त्वाचे आहे हे पाहूया. लिहिल्या लिहिल्याने जास्त आठवतं म्हणून नोट्स तर का काढले जातात. परीक्षेत काय महत्त्वाचं आहे ते अगोदरच ओळखता ओळखता येते. रिव्हिजन खूप जलद होते. याच्यासाठी नोट्स काय करतो टॉपर, नोट्स काढण्यावर भर देतो आणि तो आपली रणनीती वापरून शिन्या महत्त्वाच्या विषयावर, महत्त्वाच्या टॉपिकवर काय करतो तो नोट्स स्वतःच्या नोट्स काढतो. त्याच्यानंतर आहे गुपित नंबर चार, सिक्रेट, नियमित रिव्हिजन. आता ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे, कारण मानवी दिमाग जो आहे तो काही गोष्टी विसरतो कालांतराने. तर नियमित रिव्हिजन खूप महत्त्वाचं आहे. टॉपर कधीही शेवटच्या आठवड्यात रिव्हिज रिव्हिजन करत नाही. आपण काय करतो, एक्झाम आली की शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा वन नाईट शो म्हणून शिने आपण एका दिवसात रिव्हिजन करण्याचा प्रयत्न करतो, पण ही टेक्निक जी आहे ही चुकीची आहे. ते जो कोणी टॉपर आहे तो कधीच शेवटच्या आठवड्यामध्ये रिव्हिजन करत नाही, तो सातत्याने सुरुवातीपासून रिव्हिजन करतो. ते दर आठवड्याला जुन्या गोष्टी पुन्हा पाहतात. आता टॉपर जे आहे तो प्रत्येक गोष्ट त्या त्यावेळी योग्य पद्धतीनं कंटिन्युअसली रिव्हिजन करतो, पाहतो, जुन्या गोष्टी नेहमी पाहत राहतो. तो कधीच शेवटच्या दिवशी किंवा शेवटच्या राहिलेल्या काही दिवसामध्ये अभ्यासा रिव्हिजन करत नाही. तर ही एक त्याचं गुपित आहे. आता रिव्हिजन करण्याचा फॉर्म्युला, रिव्हिजन फॉर्म्युला, पहिल्या पुनरावलोकन चोवीस तासामध्ये. तर पहिलं रिव्हिजन जे आहे ते चोवीस तासामध्ये करणार, दुसरं सात दुसरा सात दिवसात करणार आणि तिसरा जे आहे तो तीस दिवसामध्ये रिव्हिजन करणार. तर हे जे सायकल जे आहे ते चालू राहणार आणि असं सायकल चालू ठेवलं तर तो जे काय अभ्यास केलेला आहे तो अभ्यास विसरू शकणार नाही. त्याच्या डोक्यामध्ये तो अभ्यास तसाच कायमस्वरूपी लक्षात राहिला जाईल. सततचे पॉ रिव्हिजन म्हणजेच पक्की तयारी. तर रिव्हिजन हा खूप मोठा रोल निभावतो तुम्हाला तो अभ्यासामध्ये लक्षात राहण्यामागे. तर रिव्हिजन करणं खूप महत्त्वाचं आहे आणि टॉपर तेच करतो ज्याची खरी गरज आहे ते. त्याच्यानंतर पाहूया सिक्रेट नंबर पाच, test series mock interview. Topper जास्तीत जास्त टेस्ट देतात. आता ह्या स ॲक्च्युअल एक्झाम जे होणार आहे तिच्या अगोदर टॉपर काही टेस्ट सिरीज बनवतात, टेस्ट सिरीज देतात, एक्झाम देतात, ज्या की अभ्यासाचा पडताळा घेण्यासाठी की त्यांचा परफॉर्मन्स कसा आहे ते. तर टेस्ट दिल्याने काय होतं, चुका समजतात, कुठल्या चुका के होत आहेत, टाईम मॅनेजमेंट सुधारते, पेपरचा फॉर्मॅट लक्षात राहतो. जितक्या टेस्ट तितके जास्त मार्क्स. जेवढा टेस्ट तुम्ही देताल त्यामध्ये तुम्हाला अनुभव येत जाईल एक्झामचा आणि एक्झाममध्ये ॲक्च्युअल एक्झाम जे होणार आहे त्या एक्झाममध्ये तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही टेस्ट दिलेले असल्यामुळे तुम्हाला सगळ्या गोष्टी अगोदरच कळालेल्या असतील की कशाप्रकारे टाईम मॅनेजमेंट करायचं आहे, किती टायमात काय सो सोडवायचं आहे, कुठले प्रश्न येतात, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही टेस्ट सॉल्व करून शिन्या अगोदरच समजून घेऊ शकतो शक शकतात आणि नंतरच्या एक्झाममध्ये तुम्ही डायरेक्टली चांगल्या पद्धतीने आत्मविश्वासाने पेपर सोडून जास्त मार्क्स मिळू शकतात. त्याच्यानंतर प सिक्रेट नंबर सहा, झिरो डिस्ट्रॅक्शन, मोबाईल कंट्रोल. आता डिस्ट्रॅक्शन म्हटलं तर डिस्ट्रॅक्शन करणारा एकच व्यक्ती आहे प्रत्येकाजवळ, तो म्हणजे मोबाईल. त्याच्यामध्ये साऱ्या गोष्टी आहेत जे आपल्याला आपलं लक्ष भटवण्या भटवण्यासाठी पुरेशे आहेत. तर त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं जे काही टॉपर आहे तो स्व स्वतःला डिस्ट्रॅक्ट करत नाही आहे. त्याचं जे ध्येय आहे, गोल आहे, अभ्यास आहे, त्याच्यावरनं तो स्वतःला डिस्ट्रॅक्ट करत नाही, स्वतःचं लक्ष भटकवत नाही आहे. तो त्याच्याजवळ मोबाईल असेल तर मोबाईलला पण काय करतो, तो कंट्रोल करतो. टॉपर्स अभ्यासाच्या वेळी मोबाईल पूर्णपणे बंद ठेवतात, एरोप्लेन मोडवर ठेवतात, सायलेन्स मोडवर ठेवतात, दुसऱ्या खोलीत ठेवतात. यापैकी कुठली टॉपर पद्धत नेहमी वापरतात, हे म्हणजेच काय की मोबाईलपासनं ते दूर राहतात. तर त्यांना माहिती असतं मोबाईलमुळे डिस्ट्रॅक्शन होतं, पण टॉपर मोबाईल वापरत नाही. त्याचा अर्थ असा नाही की टॉपर मोबाईल वापरत नाही, ते मोबाईल वापरतात, पण त्यांना माहिती असतं की केव्हा मोबाईल वापरायचा आणि केव्हा नाही वापरायचं. तर ही गोष्ट टॉपरच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची आहे. आता सिक्रेट नंबर सात, स्मार्ट टाईम मॅनेजमेंट. आता स्मार्ट टाईम मॅनेजमेंटमध्ये टॉपरचा अभ्यास वेळ जास्त नाही, तो स्मार्ट असतो. टॉपर जास्त वेळ अभ्यास करत नाही, तर तो जो काही वेळात अभ्यास करतो तो स्मार्ट पद्धतीनं अभ्यास करतो. ते काय काय वापरतो, पंचवीस मिनिटाचा प्रोमोडोर वापरतो, टफ सब्जेक्ट सकाळी सोडवतो, हलके विषय रात्री सोडवतो, जास्त नाही पण योग्य वेळेत केलेला अभ्यास. तर टॉपर हा योग्य पद्धतीनं अभ्यास करतो, कुठल्या गोष्टीला किती महत्त्व द्यायचं तो ठरवतो, कसं रिव्हिजन करायचं आहे, कुठल्या वेळी कुठला अभ्यास करायचा आहे, ह्या सगळ्या गोष्टी टॉपर करतो. आता त्याच्यानंतर पाहूया सिक्रेट नंबर आठ, गुपित, शिक्षकाकडे शंका विचारणे. तर ही खूप महत्त्वाची गोष्ट टॉ टॉपर वापरतो की टॉपर टॉपरची एक खास सवय म्हणजे न समजलेल्या गोष्टी त्वरित विचारणे. ते नंतर पाहू वर विश्वास ठेवत नाहीत. शंका मिटली, अभ्या अध्याय पक्का. तर ज्या काही शंका आहे, डाऊट आहे, तर तुम्हाला अभ्यासामध्ये ते सगळे डाऊट आणि शंका टॉपर लगेचच्या लगेच क्लिअर करून घेतो. जे कोणी संबंधित शिक्षक आहेत त्यांच्याकडनं ते कधीच विश्वास ठेवत नाहीत की मी नंतर पाहू या गोष्टीवरती. जी गोष्ट तेव्हाची तेव्हाच काय करतात ते पूर्ण करतात. त्याच्यानंतर आहे सिक्रेट नंबर नऊ, लेखनाचा जोरदार सराव. आता लेखनाचा सराव करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण एक्झाममध्ये परीक्षा देताना तुम्हाला खूप खूप फास्टमध्ये लिहावं लागतं आणि वेळेमध्ये तुम्हाला पेपर सोडवावा लागतो, लिहावा लागतो. खूप विद्यार्थी थिअरी वाचतात पण लिहित नाहीत. टॉपर मात्र लिखाणाचा सराव करतो. पण तो का करतो? एक्झाममध्ये वेग वाढतो, स्पीड वाढते, स्पेलिंग चुका कमी होतात आणि नीट व अट्रॅक्टिव्ह आन्सर शीट तयार होते. लेखन सराव दहा ते पंधरा मार्क्स जास्त भेटू शक भे तुम्हाला मिळण्याची शक्यता असते. तर टॉपर ह्या गोष्टीचा सराव करतो. त्याच्यानंतर सिक्रेट नंबर टेन, स्वतःवर विश्वास आणि पॉझिटिव्ह ॲटिट्यूड. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आता स्वतःवर विश्वास केव्हा येतो? जेव्हा आपण तो अभ्यासक्रम पूर्ण करतो, आपल्याला माहिती असतं मी माझं स्टडी चांगला आहे, मी चांगल्या पद्धतीने अभ्यास केलेला आहे आणि मी परीक्षेमध्ये चांगल्या पद्धतीने मार्क्स घेऊ शकतो. त्यामुळे त्याचा आत्मविश्वास उंचावतो आणि आत्मविश्वास ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे कुठलीही परीक्षा देण्यामागे. तर स्वतःवर विश्वास आणि पॉझिटिव्ह ॲटिट्यूड जर तुमचा असेल तर तुम्ही चांगल्या पद्धतीने पेपर लिहू शकता. टॉपर कधीही मी करू शकत नाही असं म्हणत नाही. त्याच्याकडे एकच ॲटिट्यूड आहे, मी करू शकतो आणि मी करूनच दाखवणार. आत्मविश्वास टॉपरचा सर्वात मोठा गुण आहे. तर आत्मविश्वास असणं खूप महत्त्वाचं आहे. हा टॉपरचा सर्वात मोठा गुणधर्म आहे आणि ही गोष्ट तुमच्यामध्ये येणं खूप महत्त्वाचं आहे. तर टॉपर येणं तुम्हाला बी सहज शक्य आहे. आता निष्कर्ष याच्यावरनं काय निघतो, कन्क्लुजन, टॉपर बनणे हे नशिबाचे नव्हे, ती योग्य पद्धत, सतत सराव, शिस्त यांचे मिश्रण आहे. त्याच्यानंतर जर हे दहा गुपित मनापासून पाळली तर कोणीही विद्यार्थी सहज टॉपर बनू शकतो. तर टॉपर बनणं असं जन्मतः कोणी शिकून नाही येत आहे. ज आईच्या पोटामधनं सर्वजण बाहेर आल्याच्या नंतरच नॉलेज घेतात, पण आपले नॉलेज घेण्याची जी पद्धत असती प्रत्येकाची वेगवेगळी असते, वेगवेगळ्या ज्या पद्धती असतात, पण योग्य पद्धतीनं जर तुम्ही गेलात तर तुम्ही नक्कीच मार्क्स मिळून टॉपर येऊ शकतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, या व्हिडिओचं महत्त्व तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. या व्हिडिओमध्ये ज्या काही गोष्टी त्या सांगितल्या आहेत ह्या पूर्णपैकी शास्त्रशुद्ध म्हणजेच सायंटिफिक गोष्टी आहेत. ह्या ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही जर पाळल्या तुमच्या जीवनामध्ये तर टॉपर तुम्ही पण येऊ शकता. फरक एवढंच आहे की आपल्याला मार्गदर्शन नसतं, त्याच्यामुळे आपण मागे राहिलेलो असतो. पण स्किल तुमच्यात पण ते टॅलेंट आहे, तुम्ही पण त्या गोष्टी करू शकता. असं नाही की तुम्ही नाही करू शकत आहे, पण ती गोष्ट करण्यासाठी जो स्पार्क निर्माण व्हायचा असतो आपल्यामध्ये, तो स्पार्क निर्माण न झाल्यामुळे आपण मागे राहतो. योग्य पद्धत, योग्य टेक्निक ह्या गोष्टींनी तुम्ही नक्कीच पुढे जाल आणि टॉपर व्हाल. तर मित्रांनो, भेटूया माझ्या पुढल्या व्हिडिओमध्ये एक अशाच नवीन टॉपिक्समध्ये आपण माहिती प्रोव्हाइड करूया आणि पुढे जाऊया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.